शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 20 सप्टेंबर, सकाळचे 9:30 वाजले आहेत. बंगालच्या उपसागरात एक नवीन प्रणाली सक्रिय होत असून राज्यातही एक कमी दाबाचा पट्टा कायम आहे. या दुहेरी प्रणालीमुळे आज राज्यात पावसाची स्थिती कशी असेल आणि येणारे 24 तास आपल्या जिल्ह्यासाठी कसे असतील, याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आपण आता जाणून घेणार आहोत. सध्याची हवामान स्थिती पाहिल्यास बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागात एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली असून लवकरच तिचे रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रात होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या राज्यावरही मराठवाडा आणि विदर्भाच्या भागातून जाणारा एक कमी दाबाचा पट्टा म्हणजे ट्रफ रेषा अजूनही सक्रिय आहे. या दोन्ही प्रणालीमुळे राज्यात मेघगर्जना आणि पावसासाठी पोषक वातावरण कायम आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार राज्यात सध्या मोठ्या पावसाळी ढगांची गर्दी दिसत नाही. कोकणातील ठाणे, मुंबई आणि रायगडच्या काही भागांमध्ये तुरळक पावसाचे ढग आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण असले तरी बहुतांश ठिकाणी सकाळपासूनच निरभ्र आकाश आहे. आता पाहूयात येत्या 24 तासांचा सविस्तर अंदाज. येत्या 24 तासात पावसाचा जोर विखुरलेल्या स्वरूपात राहील. कोकणातील ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, धुळ्याचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग आणि सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड आणि विदर्भातील यवतमाळ, गोंदिया, भंडारा व गडचिरोलीच्या काही भागात पाऊस सर्वदूर नसला तरी काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. या उलट नंदुरबार, जळगावचा उर्वरित भाग तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील मध्यवर्ती भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. मात्र या पावसाची व्याप्ती खूपच कमी असेल आणि मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये दिसत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्यात पावसाची शक्यता कायम असली तरी तो विखुरलेल्या स्वरूपात आणि प्रामुख्याने स्थानिक ढगांच्या निर्मितीवर अवलंबून असेल. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.